पुण्याचा गणपती म्हटलं की डोळ्यासमोर येतात मानाचे पाच गणपती आणि त्यांच्या मिरवणुका. या मिरवणुकांमध्ये येणारी ढोल पथकं भक्तांचं प्रमुख आकर्षण असतं. मात्र यंदाच्या वर्षी ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी अनेक निर्बंध घालण्यात आले. पाहूया एक रिपोर्ट. गणेशोत्सव म्हटलं की जल्लोष, आगमन असो की विसर्जन, मिरवणूक तर जोरदारच झाली पाहिजे असा गणेशोत्सव मंडळांचा अट्टाहास असतो. त्यासाठी लाखोंच्या सुपाऱ्या देऊन ढोल ताशा पथक आणि डीजे बोलावले जातात. ज्याचा आवाज जास्त तेच मंडळ मस्त अशी स्पर्धा पाहायला मिळते. मात्र याच स्पर्धेमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाकडे श्रवणतज्ज्ञ डॉक्टर कल्याणी मांडके यांनी लक्ष वेधलंय.
आदळत असते.
डॉक्टर कल्याणी मांडके यांनी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे याचिका दाखल केली आहे.
आपले कान कधीही झोपत नाहीत, त्यामुळे ऐकण्याची
वाढत्या ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण असलंच पाहिजे अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे.
हिअरिंग सायंटिस्ट आणि त्यामुळे आवाज किंवा आवाजाचे कानावर किंवा शरीरावर होणारे परिणाम याचा माझा गेली चाळीस वर्षाचा अनु म्हणजे अभ्यास आहे. तर त्यामुळे पहिला आवाजाचे कानावर परिणाम होतात हे सर्वमान्य आहे, आरोग्यावर परिणाम होतात हेही बरोबर आहे. गोंगाटाचं प्रदूषण हे सतत असतं, पण उत्सवाच्या काळात त्याचं प्रमाण खूपच वाढतं आणि शंभर, एकशे दहा, एकशे वीस डेसिबल हे आवाज शरीराला खरोखर घातक आहेत आणि त्यामुळे ही याचिका केली होती की आवाजाची ही पातळी खाली यायला पाहिजे.
डॉक्टर कल्याणी मांडके यांच्या याचिकेची दखल घेत हरित लवादाच्या खंडपीठाने महत्त्वाचे निर्देश दिले.
कोणत्याही माध्यमातला आवाज असेल, आवाज हा आवाज असतो आणि.
गणेश मंडळाने मंडपात आधीच्या दिवसाची ध्वनी प्रदूषणाची पातळी दर्शवणारे फलक लावावे. प्रत्येक मंडळाच्या मंडपात ध्वनी प्रदूषणाबाबत इशारा देणारे फलक असावेत. ढोल ताशा पथकात तीस पेक्षा जास्त वादकांना मनाई करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकीवेळी मुख्य चौकात ध्वनी प्रदूषणाची पातळी दर्शवणारे डिजिटल फलक असावेत. विसर्जन मिरवणुकीत डीजेवर बंदी घालण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकीनंतर सात दिवसांनी नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांची नावं वृत्तपत्रांतून जाहीर करण्याचे आदेश हरित लवादाने दिले. ध्वनी प्रदूषण वाढतंय याबाबत कुणाचंही दुमत नाही. मात्र ढोल ताशा वादनाने कुणालाही त्रास व्हावा असा उद्देश नसल्याची ढोल ताशा पथकांची भावना आहे.
ढोल ताशाच्या आवाजाने त्रास झाला आणि त्यामुळे काहीतरी झालं असं आत्तापर्यंत काही मेडिकली आम्हाला, मी सत्तेचाळीस वर्ष या क्षेत्रात आहे, मला तर काही आढळलेलं नाही. मी दहाव्या वर्षापासून ताशा वाजवतो आहे, आज माझं वय सत्तावन्न आहे, मी सत्तेचाळीस वर्ष या वादनात आहे, मला तर कुठं दिसलं नाही. पण जर का नागरिकांच्या भल्यासाठी हा निर्णय अशा पद्धतीने घेतला गेला असेल तर त्यात आमची बाजू पण मांडण्याची आम्हाला संधी मिळायला हवी होती असं मला वाटतं. मला हे नक्की मान्य आहे की लोकांना त्रास होऊ नये या याची काळजी आपण नक्की घेतली पाहिजे, पण त्रास आणि बंधनं यामधला मध्यम मार्ग काढता येईल आणि तो समजदार लोकांनी काढला पाहिजे आणि त्यासाठी समन्वयाची आवश्यकता आहे. तो समन्वय राखण्याची जबाबदारी कोणीतरी प्रशासनामधलं घेतील अशी अपेक्षा या निमित्ताने बाळगूया आपण.
थोड्याच दिवसात गणरायाचं आगमन होणार आहे. पुण्यातील गणेशोत्सवाला मोठी परंपरा आहे. पुणे शहरातील गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक हे भक्तांसाठी मोठं आकर्षण असतं.
आता ह्या सगळीकडे प्रशासन काय करतं आणि ह्याच्यावरती काय तोडगा किंवा काय उपाययोजना काढतं हे पाहणं महत्त्वाचं राहील. Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.